हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Asmita's Creationमध्ये. हिंदू नववर्ष व गुढीपाडवानिमित्त आपणास व आपल्या कुटुंबीयास मनपूर्वक शुभेच्छा. आज आपण एक नवीन ब्लॉग बनवत आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा.
ही आपली सायखेड्याची गोदावरी माता आहे. तिच्याकडे बघितल्यानंतर असं वाटतं की तिने हिरवा शालूच पांघरलेला आहे की काय. पूर्णपणे वेलींनी ती झाकली गेली आहे. हे आपलं गावाकडचं जिव्हाळ्याचं घर. इथे माझे सासू सासरे ते राहतात. आता गाडीचं जर हॉर्न ऐकलं ना की सासूबाई लगेच बाहेर येतील आणि आल्याला पहिला एक प्रश्न विचारतील, पोरांना नाही आणलं का?
शुभेच्छा, शुभेच्छा.
पोरांनी. हे माझ्या सासूबाईंचं किचन आहे. आल्या आल्या आमचा चहा वगैरे सर्व झाला आणि आता आपण सासूबाईंचं गार्डन जे आहे ते बघायला बाहेर जाऊ. खूप सुंदर आहे गार्डन. खूप शांतता आहे इथं आणि चिमण्यांचा खूप चिवचिवाट इथं ऐकायला येतो.
हे आमच्या आजीचं गार्डन आहे. छोटे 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 कुंड्या आहेत. हे शेवंतीचं झाड आहे. त्याच्यानंतर हा चाफा आहे.
हे ना नाही गेलड आहे.
याचे काय म्हणतात, शेवंतीसारखे दिसतं थोडे ना.
लई फुलं रात्री.
खूप फुलं हो ना.
काय रात्री त्या सुक्यान करायच्या बायाने नेले, काही सुबानं नेले, काही.
देवांचं काम होत असेल पूजेचं सकाळी.
हा गुलाब आहे, पांढरा गुलाब.
हा गुलाब छान.
लाल गुलाब.
काही जास्त दिवसांची झाली, पण किती महिने टिकतं हे फुलं?
ते मस्त महिना दीड महिना टिकत आहे.
खूप छान दिसतं पण ते.
एक दीड महिना झाला असेल, लय गुलाबी गुलाबी दिसत आहे.
हे पण किती छान वाटतं ना ह्यांचा कलर लांबूनच.
हे मी नेले त्या बाहेर, हे बाई काही लय गळून गेले, हे देवाला वाहता येत नाही.
का बरं देवाला नाही वाहते?
ते काय नुसतं
पाकळ्या मोकळ्या होत असतील लवकर.
मोकळ्या नाही होती लगेच, पण मग ते लय मोठं आहे ते, हेच लय होत आहे. हे चिक्कूच आहे.
हे चिक्कूचं झाड आहे, बऱ्यापैकी मोठं झालं. आणि त्याला हे काय आलंय मग?
त्याला कळ्या त्या, पण सध्या गळून जाते त्या सध्या, नवीन आहे ना.
कळ्या पण आल्या?
हे पण बुडापासून कळ्या आहे त्याला.
हे बघा कळ्या पण आल्या त्याला छोटे छोटे.
हे काय बुडापासून आहे पार.
बहुतेक हवेने गळत आहे का ते?
नवीन सुरुवातीला गळत आहे. हे कोणतं बटर फुल का काय म्हणतात.
हां, हे बटर फुल आहे, बटर गुलाब.
हे बाय ना, हे एक गेलं का झुपका का.
हे लाजाळूचं झाड आहे. बघा ते कसे लाजत आहेत.
असं हलव म्हणते, बरोबर सगळे मिठात.
कसं लाजतंय ते.
हे असं हलवलं का ते बरोबर हे बाय.
सगळे मिटले ना आता.
हम्म.
<laughs> आता हे बघू आपण. हा, हे बघ कसे लाजले सगळे. कशाला लाजता बरं हे? लाजले गेले, लाजले गेले. आता कधी उमलतील परत ते?
लय उभरतं थोड्या वेळाने.
हा का?
हां.
हे बघा, हे लाजले गेले सगळे.
असं हलवलं तर सारं झाड लाजून जाईल.
<laughs>
घे पाय. सगळं झोपी जात.
अरे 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 अरे, झोपले सगळे, झोपले.
सगळे लय फुलं बाई, फुलंच फुलं आता. आता
या आमच्या सासूबाई आहे. सगळ्यांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा द्या.
सगळ्यांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा नवीन वर्षाच्या बरं का.
नवीन वर्ष सुख समृद्धीचं, आनंदाचं जावो.
नवीन वर्ष सुख समृद्धीचं, भरभराटीचं, आनंदी आनंदाचं जाऊ.
व्हिडिओ आवडत असल्यावरती लाईक करा, शेअर करा म्हणा.
<laughs> व्हिडिओ आवडत असल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
<laughs> येईल कोण हे आवळा.
हां, हे आवळ्याचं झाड आहे.
हं.
बारीक आहे का मोठ्या आवळ्याचं आहे हे?
मोठे.
मोठ्या आवळ्याचं आहे.
हं.
हे आंब्याचं ना?
हे आंब्याचं, हे पालक.
हे छोटे छोटे पालकाची पानं वगैरे. घरच्या घरी भाजी होत असेल तुमची.
इकडं काही मिरच्या आहे. आंबा आहे.
आंब्याची झाडं, मिरच्यांची.
परत हे काय कोरफड, त्याला काय म्हणते?
कोरफडच.
नाही, दुसरं काय, Aloe vera.
aloe vera. Aloe vera आहे, अलोवेरा घरच्या घरी.
मिरच्या, हे वांगे.
मिरच्या आम्हाला मार्केटमधून आणायची गरजच नाही पडत. वांगे खूप जीवाचे आहे नाही का?
वांगे.
त्याच्यामुळे वांगे आवडतं आम्हाला.
एक निघालं होतं.
आपण आपल्या गणपती बाप्पासाठी एक फुल घेऊ. चला, गणपती बाप्पाला फुल वाहू आपण छान. माझा आहे, माझा. गणपती बाप्पांसाठी छान फुल वाहिले लावून. आम्ही चाललोय आता दोघी जणी एक ठिकाणी जाणार आहे, तिथे काही तुम्हाला नेत नाही. भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.